महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताई व मदतनीस यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी से ताईकडून दोन महिला कर्मचाऱ्यांनी घेतली पाच हजाराची लाच, एस बीने घेतले ताब्यात. मिनी अंगणवाडीचे रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करण्यासाठी चांगले अहवाल पाठवले आहेत, त्याबद्दल बक्षीस म्हणून पाच हजार रुपये लाच स्वीकारताना दोन महिला कर्मचारी एस बीच्या जाळ्यात अडकले आहेत. शुक्रवारी दुपारी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प आष्टी येथील कार्यालयातील दोन महिला कर्मचारी एस बीच्या जाळ्यात अडकल्या. आष्टी तालुक्यातील एका गावात तक्रारदार महिलेने मिनी अंगणवाडी होती, ती शासनाच्या दहा जानेवारी दोन हजार चोवीस जी आर प्रमाणे वर्धित होऊन मोठी अंगणवाडी झाली. मात्र यासाठी तुमचे चांगले अहवाल पाठवले आहेत, त्यामुळे तुमचा पगार सहा हजाराहून दहा हजार रुपये झाला झाल्याने बक्षीस म्हणून पाच हजार रुपये द्या, अशी मागणी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प प्रवेशिका अमृता श्रीकांत हाटे आणि कनिष्ठ सहाय्यक नीता रामदास मालदोडे यांनी केली. याबाबत अंगणवाडी सेविकेने तीस जुलै रोजी एस बीकडे तक्रार केली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज दुपारी आष्टी येथील एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय सापळा रचला. यावेळी तक्रारदाराकडून प्रवेशिका अमृता हाटगे आणि कनिष्ठ सहाय्यक नीता मालदोडे या दोघींनीही पाच हजार रुपयाची लाच स्वीकारताना एस बीच्या पथकाने रंगेहात पकडले. लाचखोर दोन्हीही महिला कर्मचाऱ्यांना ताब्यात घेण्यात आले असून आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे पोलीस उपनिरीक्षक उपअधीक्षक शंकर शिंदे, पथक प्रमुख श्रीराम गिराम, संतोष राठोड, अमोल खरसाडे, अंबादास पुरी यांनी केली. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब.